उरणमध्ये चोरीच्या घटनांचे सत्र सुरूच असून दिनांक 15 जुलै 2025 रोजी dronagiri node मधील स्काय सिटी सेक्टर 50 येथील अनंत कॉर्नर परिसरात दिवसाढवळ्या एका फ्लॅटमध्ये मोठी घरफोडी झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दुपारच्या सुमारास चोरट्यांनी दीपराज ठाकूर यांच्या फ्लॅटचे लॅच लॉक तोडून आत प्रवेश केला आणि सुमारे 18 ते 20 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले. चोरट्यांनी घरातून जवळपास 12 तोळे वजनाचे गंठण आणि हार चोरून नेले आहेत. या घटनेच्या वेळी घरातील सदस्य कामावर गेले असल्याने घरात कोणीही नव्हते. या परिस्थितीचा फायदा घेत चोरट्यांनी अत्यंत धाडसाने ही चोरी केली. उरण परिसरात गेल्या काही काळापासून चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. दिवसाढवळ्या होणाऱ्या या चोऱ्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वाढत्या चोऱ्यांमागे अनोळखी व्यक्तीचा परिसरात वाढलेला वावर हे प्रमुख कारण असल्याचे बोलले जात आहे. जे कोणी भाडोत्री राहत आहेत त्यांची नोंद उरण पोलीस ठाणेमध्ये करणे गरजेचे आहे. तसेच बाहेरून येणारे अनोळखी व्यक्तींकडून होणारा साप्ताहिक बाजार बंद करणे. पोलिसांनी या वाढत्या गुन्हेगारीवर त्वरित आळा घालावा अशी मागणी आता स्थानिक नागरिकांकडून होत आहे. DRI महसूल गुप्तचर संचालनालयाने एक मोठी कारवाई करत न्हावाशेवा बंदर, मुंद्रा बंदर आणि कांडला सेझ येथे सुमारे 35 कोटी रुपये किमतीचे 7 कंटेनर चिनी फटाके जप्त केले आहेत. ऑपरेशन फायर ट्रेल या विशेष मोहिमेअंतर्गत ही धडक कारवाई करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार सुमारे 100 मेट्रिक टन वजनाचे चिनी फटाके मिनी डेकोरेटिव्ह प्लांट्स, आर्टिफिशियल फुले आणि प्लास्टिक मॅट्स अशा खोट्या नावांनी आयात केले जात होते. जप्त केलेल्या फटाक्यांमध्ये लाल शिसे, लिथियम आणि तांबे ऑक्साईड सारखी अत्यंत धोकादायक रसायने आढळून आले आहे. भारतात फटाक्यांची आयात प्रतिबंधित आहे आणि या स्फोटक सुरक्षा संघटनेकडून विशेष परवानगी घेणे बंधनकारक आहे. मात्र या प्रकरणात कोणतीही कायदेशीर परवानगी घेण्यात आली नव्हती. या तस्करीचा सूत्रधार याला अटक केले असून न्यायालयात हजर केले. न्यायालयाने त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. ओसाड माळरानांचे ऑक्सिजन पार्कमध्ये रूपांतर करणारे, निसर्गावर अतोनात प्रेम करणारे नागेंद्र म्हात्रे यांचा 50वा वाढदिवस मित्रपरिवारातर्फे मोठ्या उत्साहात आणि विविध समाजोपयोगी कार्यांनी साजरा झाला. वाढदिवसाच्या निमित्ताने निवास गावंड यांनी 50 मंदिरांच्या आवारात 50 झाडे लावून म्हात्रेंना शुभेच्छा दिल्या. हरिश्चंद्र म्हात्रे यांनी पाले शाळेतील पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांना छत्र्या, खाऊ, पेन वाटले.
शिक्षक उपेंद्र ठाकूर यांनी पालेशाळेतील विद्यार्थ्यांना ओळखपत्र वाटप केले. शिक्षक निर्भय म्हात्रे यांनी सारडे येथील शाळेत विद्यार्थ्यांना वह्या, खाऊ वाटले आणि कोपरोली आदिवासी वाडीतील शाळेत शैक्षणिक साहित्य दिले. तसेच भोम कॉरी अंगणवाडी व कडापे येथील शाळांमध्ये शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप करण्यात आले. प्रशांत म्हात्रे यांच्या माध्यमातून राजीव शाळा कडापे येथील विद्यार्थ्यांना ओळखपत्र व शैक्षणिक साहित्य, खाऊ वाटप करण्यात आले. अशा प्रकारे नागेंद्र म्हात्रे यांच्या मित्रांनी सामाजिक कार्य करून वाढदिवस साजरा केला.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.